या संदर्भामध्ये आपला प्रॅक्टिकल अनुभव काय आहे की बाबा करोना झाला म्हणजे ह्या सगळ्या इन्व्हेस्टिगेशन करणं गरजेचं आहे की काही ठराविक केसेसमध्ये, सिलेक्टिव्ह केसेसमध्ये इन्फ्लेमेटरी मार्कर्स असू दे, एच आर सी टी असू दे, हे कशा पद्धतीने आपण केलं पाहिजे?
हा खरं खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि आपल्याकडे ज्या पद्धतीने आज देखील गोंधळ म्हणजे लोक करोनाच्या टेस्टच्या ऐवजी CT scan करतात, एच आर सी टी, तर हे कम्प्लिटली चुकीचं आहे, हे अनैतिक अनएथिकल आहे आणि याच्यामध्ये उद्देश केवळ फक्त पैसा काढणे, कारण कोरोनाची टेस्ट ही स्वस्त आहे आणि एच आर सी टी हा महाग आहे, त्यात कमिशन मिळतं डॉक्टरला किंवा त्या डॉक्टरांचा तो स्वतःचा हॉस्पिटलचा CT scan असतो म्हणून ते करून घेतात. बाकी कुठलाही याच्यामध्ये दुसरा उद्देश नाही. ही अनएथिकल प्रॅक्टिस आहे, माल प्रॅक्टिस आहे. मी स्वतः कोविडच्या आजारातून तीन आठवडे घरी होतो, माझी बायको तीन आठवडे घरी होती आणि कोविडचा आजार हा माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर असा होऊ शकतो. माइल्ड लोकांना कुठलंही औषध घेण्याची गरज नसते. जर अंगदुखी असेल आणि ताप असेल तर तुम्ही पॅरासिटामॉलच्या गोळ्या किंवा ब्रुफेनच्या गोळ्या घेऊ शकता. मॉडरेट ज्या लोकांना थोडासा न्यूमोनिया वगैरे होतो अशा लोकांनी एक्सरे करून जर डॉक्टरांना आवश्यक वाटलं तर तो न्यूमोनिया बघायचा, चेक करून घ्यायचा आणि घरीच उपचार केलेला चांगला. जर यात तुम्हाला कुठले आजार असतील, मॉडरेट आजार झालेल्यांना काही इतर डायबिटीज, ब्लड प्रेशर, हृदयाचे विकार किंवा तुमचं वय जास्त असेल तर अशा लोकांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करून उपचार दिलेला चांगला. आणि सिव्हिअर की ज्यांचा ऑक्सिजन लेवल कमी होते, न्यूमोनिया वाढलेला असतो, यांना दे यांना देखील एक्सरेनेच डायग्नोसिस होतं, सिटी स्कॅनची गरज नाही. आणि या लोकांना ज्यांना ऑक्सिजन द्यावा लागतो त्यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन ऑक्सिजन घेणे. काही यातल्या काही लोकांना बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं कोविड सोबत, त्यांना अँटीबायोटिक्स लागतात, स्टेरॉइड द्यावे लागतात, या याने ते रिकव्हर होतात. मोस्ट लोक रिकव्हर होतात आणि यातले काही लोक सिव्हिअर होतात, त्यांना व्हेंटिलेटर किंवा आयसीयू लागतं. आणि अशा लोकांना देखील CT scan लागत नाही, मोजक्याच लोकांना CT scan लागतो. यातल्या सुद्धा मी कोविडच्या आयसीयूत काम करतो, आमच्या दहा मधल्या एक सुद्धा आम्ही व्यक्तीला CT scan करत नाही. Less than ten percent C T स्कॅनचा rate आहे आमचा. त्यामुळे आपल्याकडे ही माल माल प्रॅक्टिस चाललेली आहे. आणि वेगवेगळ्या टेस्ट ज्या केल्या जातात मार्कर्सच्या, या सुद्धा जर कुठलंही लक्षण नसेल, माइल्ड असेल आणि मॉडरेट पण यंग लोक असतील तर तुम्हाला या टेस्ट करायची गरज नाही. तुम्हाला मॉडरेट आजार आहे आणि इतर कंडिशन्स आहेत, डायबिटीज, ब्लड प्रेशर सारख्या, अशा लोकांमध्ये या ब्लड टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. आणि सिव्हिअर लोकांना या रिपीटेड काही म्हणजे डेली किंवा दोन तीन दिवसाआड डिपेंडिंग ऑन किती सिव्हिअर आहे ते करणं गरजेचं आहे. पण माइल्ड टू मॉडरेट, माइल्ड लोकांना, असिम्प्टोमॅटिक लोकांना कुठल्याही टेस्टची गरज नाही. कोविड पॉझिटिव्ह घरी बसा, आयसोलेट करा, चौदा दिवसांनी बाहेर निघा. आणि काही ताप वगैरे असेल, अंगदुखी असेल, घसा दुखत असेल तर तुम्ही पॅरासिटामॉल, आयबुप्रोफेन घ्या. याच्या पलीकडे कुठलंच नाही. याच्यावर मी छान एक कोरोनाचं गांभीर्य कसं ओळखावं म्हणून व्हिडिओ केला आहे, माझ्या फेसबुकवर आहे, युट्यूबवर आहे, तो तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला शंका निरसन होईल यातनं. बाकी सगळी लूट आहे आणि घाबरवणं आहे, बाकी काही नाही.
तर तर मला असं वाटतंय की ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत डॉक्टर असल्यामुळं की समजा आपण माइल्ड डिसीज आहे असं समजून वाटचाल केली आणि पुन्हा पेशंट गंभीर झाला आणि ठराविक आपण इन्व्हेस्टिगेशन केल्या नाहीत तर पुन्हा पेशंट आपल्याला तक-, आपल्याकडे तक्रार करेल अशी पण एक भावना असू शकते सर याच्यामध्ये. आपलं काय मत आहे या संदर्भात?
असू असू शकते, पण तशी आपण ग्राहक संरक्षक कायद्यामध्ये जरी ही केस गेली तरी आपण जिंकणार, डॉक्टर जिंकणार. कारण तुम्हाला या टेस्ट केल्यानंतर तुमचा उपचार बदलतच नाही ना. म्हणजे जर उपचार जो आहे सिव्हिअर केसेसमध्ये तुम्हाला स्टेरॉइड द्यावे लागतात आणि काही ज्या एक दोन ज्या प्रुव्हन थेरपीज आहेत त्या द्याव्या लागतात. जर लक्षणं सिव्हिअर नाहीच आहेत तर तुमचा उपचार बदलत नाही. तुम्ही समजा व्हाईट सेल तुमचा पांढऱ्या पेशी वाढलेल्या आहेत किंवा इन्फ्लेमेटरी मार्कर थोडेसे वाढलेले आहेत तरी तुमचा therapy line of management doesn't change. त्यामुळे तुम्ही फक्त ऑब्झर्व करा, त्यांना सांगा की जास्त गंभीर वाटलं तर उद्या परत या, असं सांगितलं पेशंटला तर ते दुसऱ्या दिवशी परत येतात ना. त्यामुळे डॉक्टरांना अशी काळजी करण्याची गरज नाही. कुठल्याही अशा गाईडलाईन्स फिक्स नाहीत, त्यामुळे डॉक्टरांवरही असे कुठले केस कायदे होण्याची शक्यता कमीच आहे. मला नाही वाटत काय असं काही होईल.